अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्यावर अनिकेत तटकरे यांची टीका. दीड वर्षापूर्वी शरद पवार खंजीर खुपसणारे नेते म्हणून अनंत गीते यांनी केली होती शरद पवार साहेबांवर टीका. अनिकेत तटकरे यांनी गीते यांना करून दिली आठवण. अनंत गीते साहेबांवरती खरं तर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची. गेले 5 वर्ष गीते साहेब रायगडच्या जनतेला दिसलेच नाही. तटकरे साहेब 365 दिवस 24 तास जनतेसोबत राहिल्यामुळं जनसंवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर कधी आलीच नाही. गीते साहेब अर्धा अर्धा तास, एक एक तास मुठी आवळून भाषणे करतात. किमान 10 मिनिटं विकासासाठी बोलावं. याच अनंत गीते साहेबांनी वर्ष दीड वर्षापूर्वी श्रीवर्धनला शरद पवार साहेबांना त्यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणारे नेते म्हणून उद्देश केला आणि आता गीते साहेब कोणाचे पाय धरतायत हे आपण पाहतोय, असं म्हणत अनंत गीते यांना दीड वर्षापूर्वी शरद पवार यांच्यावरती केलेल्या टीकाची आठवण अनिकेत तटकरे यांनी करून दिले. Bureau report, Tej Marathi news, Roha, Raigad.
Gite साहेबांनी प्रचाराची कालपासून मला वाटतं काय सुरुवात केली आहे. जनसंवाद दौरा काहीतरी केला असे मी ऐकतोय, पाहतोय सगळीकडे. खरं तर गीते साहेबांवर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची, कारण गेले 5 वर्षात गीते साहेब रायगड रत्नागिरीमध्ये दिसलेच नाही लोकांना, जनतेला, म्हणूनच त्यांच्यावर वेळ आले. तटकरे साहेब 365 दिवस 24 तास हे जनतेसोबत राहिल्यामुळे असे कधीच जनता संवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षावर आलेली नाही. त्यामुळे माझी गीते साहेबांना इतकीच विनंती राहील, एक रायगडचा नागरिक म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून एकच माझी मागणी गीते साहेबांकडे राहील की जे प्रचाराच्या दरम्यान, ह्या जनसंवाद दरम्यान अर्धा अर्धा एक एक तास मुठी आवळून जे भाषणं करतायत त्या भाषणामध्ये किमान 10 मिनिटं तरी त्यांनी रायगडच्या विकासासाठी, रत्नागिरीच्या विकासासाठी, कोकणाच्या विकासासाठी आपलं योगदान काय, किंबहुना पुढचा आमचा अजेंडा काय, याविषयी जर बोलले तर अधिक संयुक्ती राहील.
भाई, तटकरे शरद पवारच्या पाठीत खंजीर खुपसले नाही.
ज्या आनंद गीते साहेबांनी वर्ष दीड वर्षापूर्वीच श्रीवर्धनला तर अनवलीला जी काय बैठक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचा जन्म कशा पद्धतीने झाला, आदरणीय नेते श्रद्धेय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना त्यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणारे म्हणून उद्देश केला आणि आज ते कोणाचे पाय धरतात गीते साहेब हे आपण सर्वजण पाहतोय. त्याच्यामुळे खंजीर कोणी खुपसला याच्यापेक्षा या निवडणुकीच्या दरम्यान लोकहिताची कामं, विकासाच्या बाबतीत जर आपण बोललो तर मला वाटतं अधिक संयुक्तिक राहील.